Kolkata, Badlapur आणि आता आणखी एका घटनेनं महाराष्ट्र हादरलाय. एक्स्ट्रा क्लासच्या नावाखाली त्यानं आठवीतल्या मुलींना घरी बोलावलं, अश्लील व्हिडिओ दाखवले, नको तिथं स्पर्श केला, मुली घाबरल्या, कुठेही वाच्यता केली नाही आणि मग पुढं त्याची हिंमत वाढली आणि भयंकर घडलं. चार वर्षांच्या मुलीवर झालेल्या अत्याचारानं संतप्त झालेल्या बदलापूरकरांचा आक्रोश हा संपूर्ण देशानं मंगळवारी पाहिला. एकीकडं कोलकाता तर दुसरीकडं बदलापूरमधील घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त होत असतानाच आता अकोला जिल्ह्यातही धक्कादायक प्रकार समोर आलाय. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकानं सहा विद्यार्थिनींसोबत अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आठवीत शिकणाऱ्या सहा मुलींचा लैंगिक छळ करणाऱ्या नराधम शिक्षकाला उरळ पोलिसांनी मंगळवारी रात्री उशिरा बेड्या ठोकल्या. प्रमोद मनोहर सरदार असं या आरोपी शिक्षकाचं नाव आहे. सहा मुलींच्या वतीनं एका मुलीनं तक्रार दिल्यानंतर त्याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घृणास्पद प्रकाराची सुरुवात मे महिन्यापासून झाली. गणित आणि सायन्स शिकवणाऱ्या या शिक्षकानं मे महिन्यात शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर या शाळेतील काही मुलींना शिकवणी वर्गाच्या नावाखाली त्याच्या खोलीवर बोलावलं. नंतर अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकानं मुलींना चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करत वाईट संभाषण केल्याचा आरोप आहे. मुली घाबरल्या आणि त्यांनी शिकवणी वर्गाला जाणं बंद केलं, पण त्यांनी याची वाच्यता कुठेही केली नाही. त्यानंतर मात्र या शिक्षकाची हिंमत वाढतच गेली. शाळेत जेव्हा संधी मिळेल तेव्हा तो या मुलींना त्रास देऊ लागला. अखेर वीस ऑगस्टला या मुलींच्या संयमाचा बांध फुटला आणि त्यांनी हिंमत करत एका शिक्षिकेला या प्रकाराची माहिती दिली आणि पालकांनाही सांगितलं आणि यानंतर पोलिसात तक्रार दाखल होताच या शिक्षकाला अटक झाली.
अ, आज रोजी दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठाणेदार पोस्ट उरल यांना बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली जयस्वाल यांनी सुमारे अडीच वाजता फोनद्वारे माहिती दिली की जिल्हा परिषद शाळा उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथील शिक्षक अ, प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीच्या विनयभंग केलेला अशा माहितीवरून पोस्ट उरल याच्या स्टाफ यांनी घ- घटनास्थळी जाऊन सदर शिक्षकाला ताब्यात घेतले. सायंकाळी सदर पीडित महिलेची अ, पीडित मुलीची फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उरलला गुन्हा क्रमांक दोनशे टू नाईन्टी टू ऑब्लिक चोवीस, कलम चौहत्तर व पंच्याहत्तर बी एन एस व आठ व बारा पॉक्सो याचे खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे.
पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तातडीनं आरोपीला ताब्यात घेतलंय. आता या शिक्षकानं आणखी मुलींना त्रास दिलाय का याचाही तपास पोलीस करतायत. पण अशा प्रकारे कुणीही त्रास देत असेल तर मुलींनी न घाबरता तातडीनं शिक्षक, पालक किंवा पोलिसांना याची माहिती दिली तर असे प्रकार घडणार नाहीत, हे देखील लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Lokmat dot com.